ढोबळ्या मिर्चीची भाजी म्हटलं की बऱ्याचदा आपण शेंगदाण्याचं कूट, वाटण वगैरे घालून अगदी वाफेवरती ती बनवतो. पण तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीत बनवायची असेल तर या पद्धतीत ही शिमला मिरचीची भाजी आहे ती नक्की करून पहा. दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढी चवीलाही अप्रतिम लागते. टिफिनसाठी असो किंवा तुमच्या घरी कोण पाहुणा आलं असेल किंवा तुम्हाला एखाद्या दिवशी काही स्पेशल बनवायचं असेल तर या पद्धतीनं शिमला मिरचीची ही भाजी तुम्ही नक्की करून पहा, मस्त टेस्टी तयार होते. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराच्या शिमला मिरची अगदी मोठ्या तुकड्यांमध्ये ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तशाच आकारामध्ये मीडियम साईजचा कांदा पण मी कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची आहे त्या पद्धतीनं इथं तुम्ही शिमला मिरची आणि कांद्याचं प्रमाण आहे ते ठेवा. तर कढईमध्ये एक थोडंसं मी इथं तेल ओतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला ही शिमला मिरची आणि कांदा आहे तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा. ही मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी वाफेवरतीच तयार होते. पण जेवढी तुम्ही जास्त शिजवाल तेवढा तिचा रंग आहे तो बदलतो. तर हिरव्या रंगावरतीच आपण ही अगदी काही वेळासाठी परतून घेणार आहे. परतत असताना गॅसचा फ्लेम हा मोठा ठेवायचा. या पद्धतीनं परतून मिरची घेतली की तिचा रंगही खूप तसाच राहतो आणि भाजीला चवही खूप छान येते. तर अगदी थोड्या वेळासाठी आपण हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. हलकेसे डाग पडलेले आहेत. आता ह्या स्टेजवरती आपण ही शिमला मिरची आणि कांदा आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीनं भाजी तयार करा, मस्त टेस्टी भाजी तयार होते. तर त्याच कढईमध्ये मी भाजी तयार करणार आहे. तर मी इथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तर दोन पळी तेल घेतल्यानंतर तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर मी इथं मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक कट करून मी इथं घातलेला आहे. दोन ते तीन जणांसाठी आपण ही भाजी तयार करतोय, त्याच्यामुळे एक मीडियम साईजचा कांदा मी इथं घेतलेला आहे. पण तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये भाजी बनवत असाल तर कांद्याचं प्रमाण आहे ते थोडंसं इथं तुम्ही जास्त ठेवा. थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपण कांदा आहे तो छान असा परतून घेऊया. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी इथं एक दोन मिरच्या, उभ्या मिरच्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचाभर अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. त्याच्यानंतर एक ते दोन चिमूट इथं मी हिंग घेतलेला आहे. आता अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर कांदा पण हलकासा लालसर झालेला आहे आणि अद्रक लसूण पण व्यवस्थित आपण परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काही सुके मसाले आपण टाकून घेऊया. तर सुक्या मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर एक चमचाभर मी इथं जिरा पावडर घेतलेली आहे. एक चमचाभर जिरा पावडर घेतल्यानंतर एक चमचाभर मी इथं धणा पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर कलरसाठी इथे मी काश्मीरी मिरची पावडर एक चमचाभर वापरलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे दोन चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे तुमच्याकडे साठवणीचं लाल तिखट असेल ते तुम्ही इथं ॲड करा. त्याच्यानंतर एक चमचाभर मी इथं बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन घातलं की भाजी अगदी छान अशी मिळून येते, मस्त थोडीशी घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर घट्टसर होण्यासाठी अजून आपण एक जिन्नस घालणार आहोत. तर कांद्यामध्ये सुके मसाले घातले की कांद्यातलं तेल आहे ते सुकून जातं आणि मसाले कोरडे पडतात.
हे मसाले करपण्याची पण शक्यता असते. तर थोडंसं आपण इथं पाणी घातलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये हे मसाले व्यवस्थित आपण परतून घेऊया. म्हणजे पाण्यातलं सॉरी मसाल्यांमधलं पाणी जसं सुकत जातं तसं या मसाल्यांमधलं तेल आहे ते बाहेर निघतं आणि मसाले व्यवस्थित असे परतले जातात. तर तुम्ही बघू शकता मसाले व्यवस्थित आपण परतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचं पिकलेले टोमॅटो अगदी बारीक कट करून मी इथं घेतलेले आहे. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मिठामध्ये हे टोमॅटो पटकन शिजलं जातं आणि पटकन अशी ही भाजी आहे ती आपली तयार होते. तर हे पहा, अगदी काही वेळासाठी टोमॅटो व्यवस्थित आपण शिजवून सॉरी हलवून घेतलेलं आहे. आता इथे मी टोमॅटो कट करून घातलेला आहे, पण तुम्ही इथे टोमॅटोची टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घेतलेत ना तरीही चालेल. तर काही वेळासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे एक ते दोन मिनिटातच तुम्ही बघू शकता टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, त्याच्यातून पाणी निघालेलं आहे म्हणजे पाणी सुटलेलं आहे. आता हे परत एकदा आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया.
इथे मी गरम मसाल्याचा वापर केलेला नाहीये, पण तुम्हाला आवडत असल्यास एक चमचाभर इथं गरम मसाला घालून घ्या आणि हे मसाले आहेत ते व्यवस्थित असं हलवून घ्या. आता भाजी घट्टसर होण्यासाठी, मस्त टेस्टी होण्यासाठी दोन ते तीन चमचे एवढं दही मी इथं घेतलेलं आहे. दही घेताना आंबट नसावं आणि दही ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, म्हणजे भाजीमध्ये एकसारखं हे मिक्स होतं, भाजी अगदी छान अशी घट्टसर तयार होते. तर दही मसाल्यांमध्ये घालताना गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवा किंवा थोड्या वेळासाठी गॅस बंद ठेवला तरीही चालेल. तर व्यवस्थित हे आपण हलवून घेऊया.
गॅसचा
फ्लेम हा जास्त असेल किंवा दही जर जास्त आंबट असेल तर बऱ्याच वेळेला हे दही आहे ते फाटलं जातं, पण आपण इथं थोडंसं बेसन घातलेलं आहे आणि दही अगदी फ्रेश आपण इथं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हे अजिबात फाटणार नाही. मस्त ग्रेव्ही अगदी घट्टसर एकजीव अशी तयार होते. तर हे पहा, म दही आहे ते मसाल्यांमध्ये व्यवस्थित आपण हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक कप भर मी इथं पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण हे थोडं ठेवायचं, कारण ही ग्रेव्ही आहे ती घट्टसरच चांगली लागते. तर एक कपभर आपल्याला इथं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच ही ग्रेव्ही आहे ती तयार होते. अजिबात आपण इथं वाटण घाटण न करता अगदी साध्या सिंपल पद्धतीनं ही ग्रेव्ही तयार केलेली आहे. हिची चव म्हणाल तर अगदी हॉटेलसारख्या चवीची ही भाजी अगदी तयार होते. तर थोड्या वेळासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया. मसाले व्यवस्थित छान असे शिजवून घेऊया. तर दोन तीन मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, छान असं तेल हलकंसं सुटलेलं आहे. आता ह्याच्यावरती जी आपण शिमला मिरची आणि कांदा परतून ठेवला होता तो आता आपण इथं घालून घेऊया. तर अगोदर परतल्यामुळं हा अर्धा शिजलेला आहे, तर अर्धा आपण ह्याच्यामध्येच वाफ काढून घेणार आहे. भाजी शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी वाफेवरती शिजवली जाते. त्याच्यामुळं थोडंसं हलवून घेऊन ह्याच्यावरती थोड्या वेळासाठी म्हणजेच दोन तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून देऊया. तर ही भाजी अगदी पटकन तयार होते. तुम्हाला टिफिनमध्ये नेण्यासाठी किंवा तुमच्याकडे जर कोण पाहुणा आलं असेल तर पटकन अशा पद्धतीनं भाजी बनवा, किंवा तुम्हाला एखाद्या दिवशी काही स्पेशल बनवायचं असेल तर ह्या पद्धतीनं पण तुम्ही ही भाजी तयार करू शकता. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, छान अशी ग्रेव्ही टाईप आपली भाजी ही तयार झालेली आहे. चपातीबरोबर भाताबरोबरही तुम्ही खाऊ शकता.
हे
लक्षात ठेवा की भाजी बनवण्यासाठी जे दही वापरताय ते जास्त आंबट नसावं आणि व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचंय. ज्या वेळेला भाजीमध्ये दही घालतो त्यावेळेला गॅसचा फ्लेम हा जास्त मोठा नसावा. तर अशा पद्धतीच्या अगदी काही काही टिप्स आहेत त्या लक्षात ठेवा, तुमची भाजी अजिबात खराब होणार नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला न कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा की जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोचतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सिंपल रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात रहा मस्त.